धनकवडी येथील लोकनेते शरदचंद्र पवार बहुउद्देशीय भवन इथं गजानन महाराज शिक्षण प्रसारक मंडळ, शिक्षण महर्षी स्वर्गीय विलासराव तांबे फाउंडेशन, ज्ञानविलास व्यासपीठ यांच्या संयुक्त विद्यमान ज्ञानविलासच्या हिरकणींची यशोगाथा आत्मसन्मानाच्या वाटेवर या पुस्तकाचं प्रकाशन खासदार सुप्रिया सुळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, माजी नगरसेवक बाळासाहेब धनकवडे, काका चव्हाण, डॉक्टर मनीषा पोद्दार यांसह महिला व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी बोलताना सुळे यांनी आत्मसन्मानाच्या वाटेवर या पुस्तकातील महिलांना अर्थपूर्ण स्वयंसिद्ध करत स्वतःच्या पायावर उभं राहून कुटुंबाचा आधार बनणाऱ्या हिरकणींना ज्ञानविलास हे हक्काचं व्यासपीठ तसेच महिला सक्षमीकरणाचं केंद्र ठरत असून यामुळं महिलांचा आत्मविश्वास वाढल्याचंही सांगितलंय. प्रास्ताविकामध्ये विशाल तांबे यांनी पुस्तकाचं प्रकाशन साठी जागतिक पुस्तक दिनी पुस्तक प्रकाशन होत असून या पुस्तकांमध्ये महिलांच्या आत्मसन्मानाची व व्यावसायिक जडणघडणीची यशोगाथा मांडल्याचं सांगितलंय. या प्रसंगी स्वतःमधील कलागुणांना वाव देत व्यवसायातील यशस्वी महिलांचा सन्मान सुळे यांच्या हस्ते करण्यात आला.
चांगला कार्यक्रम तुमच्या आत्मविश्वासासाठी आज जो केलेला आहे त्याबद्दल मी विशाल भाऊ, त्यांची सगळी टीम यांचे मनपूर्वक आभार मानते, कौतुक करते. आणि ह्या वास्तूमध्ये आज एवढ्या चांगल्या गोष्टी होत आहेत. वास्तू सिमेंटने बनते पण ती जिवंत माणसांनी बनते आणि ती माणसं तुम्ही करत आहात आणि तुमच्या फुटफॉल पायामुळे ती आज जिवंतपणा या वास्तूत राहिलेला आहे. असंच चांगलं काम करत राहा. तुम्ही प्रत्येक जण कर्तृत्व आहे. असं अजिबात समजू नका की मी काय, मला जेव्हा महिला म्हणते ना तर तुम्ही काय करता, मी घरीच असते. अरे घरीच असण्याला मोठी ताकद लागते, खूप काम असतं. आणि नवरा का बाहेर जाऊ शकतो? कारण का त्याला माहिती आहे बायको घरी आहे. त्याच्यामुळे आज नंतर माझी एक अट आहे, जरी घरी असला तर सांगायचं की मी होम मेकर, मी घरी असते आणि त्याचा मला सार्थ.
ते इथे, कारण का मला फार आनंद होतोय. कुठेतरी दहा वर्षांचा माझ्या व्यवसायाचा हा प्रवास ताईंच्या समोर छानपैकी मी मांडू शकते. आणि मगापासून मी बघते ताई कुठेतरी थोडं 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 बिझी आहे, पण आत्ता त्या माझ्याकडे टक लावून बघतायत, हे मी फार खुश आहे. आता खरी सुरुवात मी करते. दोन हजार तेरा या वर्षी माझे गुरुवर्य संजीवजी जनार्दन नाईक, गाणपत्य आहेत ते, तर त्यांच्या घरी गणेश याग होता. तर त्या गणेश यागामध्ये आपले